अर्थसंकल्प मांडण्याआधी अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी घेतलं सिद्धिविनायकाचं दर्शन. अर्थसंकल्प मांडण्याआधी बाप्पाच्या चरणी. अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार मांडणार अर्थसंकल्प. मुनगंटीवार आणि दीपक केसरकर बॅग घेऊन विधान भवनामध्ये दाखल. बजेटपूर्वी विरोधकांची विधानसभेच्या पायऱ्यांवर बसून घोषणाबाजी. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीकरता विरोधक आक्रमक. जम्मू काश्मीरच्या अनंतनागमध्ये सुरक्षा दल दहशतवाद्यांमध्ये चकमक. पुलवामा हल्ल्यात कार पुरवणारा जैश कमांडर सज्जाद भट ठार, तर एक मेजरही शहीद. कॉलेजच्या पहिल्याच दिवशी चेन्नईमध्ये विद्यार्थ्यांचा खोडसाळपणा. बसच्या टपावर बसून प्रवास, ब्रेक लावता सगळे विद्यार्थी कोसळले खाली. सिक्कीम झीमा जवळपास 250 ते 300 पर्यटक अडकले. अतिवृष्टी झाल्यानं नदीला आला पूर, यामुळे रस्ते वाहतूक विस्कळीत. बिहारमध्ये उष्णतेची लाट, उष्माघातामुळे 108 जणांचा मृत्यू, तर मुझफ्फरपूरमधील श्रीकृष्ण मेडिकल कॉलेजमध्ये पोहोचलेले मुख्यमंत्री नितीश कुमारांच्या विरोधात स्थानिक लोकांची घोषणाबाजी. ठाण्याच्या येऊरमधून रानडुकरांचं मटण जप्त. ठाणे वनविभागाची मोठी कारवाई. रानडुकराची शिकार करणारे आरोपी मात्र फरार. भिवंडी तालुक्यातील शेकडो गोदामं तोडण्याचे आदेश. कारवाई विरोधात शेकडो शेतकऱ्यांचा रास्ता रोको. भिवंडी ठाणे रोडवर मोठी वाहतूक कोंडी. नाशिकच्या अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत गाडीची तोडफोड. तोंडाला रुमाल बांधलेले दोन तरुण सीसीटीव्हीत कैद. चीनमध्ये सिचुआन प्रांतात भूकंप, 11 जणांचा मृत्यू, 76 जखमी. लोकसंख्येच्या बाबतीत भारत येत्या 8 वर्षात चीनला टाकणार मागे. भारतात 2027 पर्यंत जगातला सर्वाधिक लोकसंख्या, संयुक्त राष्ट्रानं प्रकाशित केलेल्या अहवालात धक्कादायक माहिती. 2005 मध्ये राम जन्मभूमी परिसरात झालेल्या दहशतवादी हल्ल्याबाबत आज निर्णय. अलाहाबादचं विशेष न्यायालय घेणार सुनावणी. विंडीज विरुद्धच्या सामन्यात बांगलादेशचा 7 गडी राखून विजय. बांगलादेशचा शाकिब अल हसन ठरला सामनावीर.
वर्ल्ड कपमध्ये आज अफगाणिस्तान समोर इंग्लंडचं आव्हान. उपांत्य फेरीच्या दिशेनं आणखी एक पाऊल टाकण्याचा इंग्लंडचा प्रयत्न. भारताची टेनिस स्टार सानिया मिर्झानं पती आणि क्रिकेटर शोएब मलिकच्या हुक्का पार्टीवर केली टिप्पणी. मी काही पाकिस्तानी क्रिकेट टीमची आई नाही आणि नाही मी डायटिशियन. वीणा मलिकला सानियानं ट्विटरवरून दिलं सणसणीत उत्तर. करण ओबेरॉयवर बलात्कार आणि मारहाणीचा आरोप करणाऱ्या महिलेला अटक. महिलेनं स्वतःवरच केला होता खोटा हल्ला. 21 जूनला योग दिवस. योग दिवसानिमित्त शिल्पा शेट्टीनं दिले योगाचे धडे.